शुक्रवार दिनांक 7 जुलै रोजी पंचायत समितीच्या मासिक बैठकीत देवपूर गटाच्या जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी उपस्थिती लावल्याने सत्ताधारी शिवसेनेच्या सदस्यांनीच बैठकीतून वॉकआउट केल्याची अभूतपूर्व घटना घडली. सदस्यांपाठोपाठ सभापतींनीही सभागृहाबाहेर जात सदस्यांशी चर्चा करत सभाच तहकूब केल्याने पंचायत समितीत सत्ताधारी व विरोधकांत चांगलीच खडाजंगी झाली. शुक्रवार दिनांक 7 जुलै रोजी पंचायत समितीत मासिक बैठक सुरू झाल्यानंतर काही वेळातच जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांची सभागृहात एंट्री झाली. त्यावर सत्ताधारी गटाचे गटनेते संग्राम कातकाडे यांनी सभापतींची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय बैठकीत बसता येणार नसल्याचे सांगत त्यांच्या उपस्थितीवर आक्षेप घेतला. त्यानंतर भाजपाचे गटनेते विजय गडाख, सदस्य रवींद्र पगार, तातू जगताप, योगिता कांदळकर यांनी गेल्या बैठकीत नांदूर शिंगोटे गटाचे जिल्हा परिषद सदस्य निलेश केदार कसे बसले असा प्रश्न उपस्थित केला. त्यावर त्यांनी पूर्वपरवानगी घेतली होती अशी पुष्टी जोडली. त्यानंतर सीमंतिनी कोकाटे यांनी सभापती सुमन बर्डे यांच्याकडे बैठकीस बसू द्यावे अशी विनंती केली. त्यावर सभापतींनी एवढ्यांदा बसा, मात्र पुढच्या वेळेस कोणास बसू दिले जाणार नाही असे सांगत बर्डे यांनी परवानगी दिली. मात्र शिवसेनेचे गटनेते संग्राम कातकाडे, सदस्य जगन पाटील भाबड, रोहिणी कांगणे, भगवान पथवे या सदस्यांना सभापतींनी घेतलेला निर्णय न रुचल्याने त्यांनी सभात्याग केला. त्यावर विरोधी गटांनी सभापती व गटविकास अधिकारी भारत धिवरे यांना चांगलेच धारेवर धरले.
यांनी परवानगी घेतली.
हा, मग मी तेच परवानगीच घेते आता. तुम्हाला काही अडचण आहे का मी इथे बसण्याचा?
आता या वेळेस बसा, पुढच्या वेळेस चालतं.
बरं ठीक आहे, मग पुढच्या वेळेसपासून कोणत्याच सदस्याला सांगणार नाही.
कोणते सदस्य?
हां.
नाही नाही, होऊन काय राहिले ताई, तुमच्याबद्दल नाहीये.
नाही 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 नाही
एक मिनिट, होऊन काय राहिले एक लक्षात घ्या.
नाही नाही, माझ्याबद्दल नाहीच आहे.
पंचायत समिती सदस्य तो थोडा वेळ बसला त्या दिवशी कोण सदस्य होता, त्याच्यानंतर नाही.
मग मी थोडा वेळ बसते.
आम्ही सांगितलं भाऊ, ते म्हणे
थोडं नाही नाही पाटील, तसं नाही. हे बघा, सकाळीपासून तुम्ही
नाही, इथून पुढे चालणार नाही. ऐका एक मिनिट ऐका
एक मिनिट ऐका.
नाही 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 नाही, इथून पुढं चालेल.
मॅडम, हो सभापती मॅडम, ठीक आहे, आपलं सदस्यच पाहिजे.
नाही नाही, तसं नाही. ऐका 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 ऐका, 2 मिनिटं आप्पा. इथून पुढे कोणत्याही जिल्हा, 2 मिनिटं
कायदा तुम्ही पाळता,
हे बघा, सुरुवात तुम्ही केली
आप्पा,
नाही जमणार.
म्हणून, बाकी काहीच नाही.
रवी भाऊ 2 मिनिटं. इथून पुढे कोणत्याही जिल्हा परिषद सदस्याला बसायचं असेल, कोणत्याही तालुक्यात काय, तर तुमची परवानगी घेऊनच बसले पाहिजे,
परवानगी घेतल्याशिवाय.
नाही नाही, जरी आहे तरी परवानगी नाही बरं का.
अशा पद्धतीत पाहिजे.
मी याला काय सांगतो, परवानगी इथून पुढे कोणालाच बसता येणार नाही.
तुम्ही आम्हाला लेखी परवानगी यांची परवानगी द्या.
ही सदस्यांची, पंचायत सदस्यांचं काय मत आहे, काय
परवानगी
यावर
ते मांडायचे का त्यांनी येऊन इथे, कारण त्यांनी तिथं झेडपी मध्ये बोलायचं.
बिडू साहेब, हो बिडू साहेब, परवानगी घेतली दाखवा आम्हाला.
तुम्ही आधी मागच्या परवानगी दाखवा आम्हाला पुढं.
एक मिनिट, आता पुन्हा मागच्या वेळेला सदस्य होते, आता ह्या वेळेला सदस्य आले,
तुमच्याकडे मागचे जिल्हा परिषद
अहो तुम्ही आप्पा,
आता बरोबर झालेलं आहे. एक मिनिट, जस्ट मिनिट. आता त्यांनी निर्णय दिलेला आहे, लक्षात घ्या.
नाही नाही, असं तुम्ही सुरुवात तुम्ही करतात आणि तुम्ही ती बंद बंद पाडतात. चुकीचं काम तुम्ही करता.
मग आता जर आम्ही म्हटलं परवानगी द्या, परवानगी दिली बरोबर, मागच्या दिवशी मागायचा अधिकार काय त्यांना?
अध्यक्षानं मॅडमने एक परवानगी दिलेली आहे आजची, ऐकून घ्या. आजच्या पुरतं परवानगी दिली, याच्या पुढे ती परवानगी ती नाही म्हणले ते स्पष्ट म्हणून कोणाला नाही म्हणले ते आता.
हा, कोणालाही मिळणार नाही मग पुढच्या वेळेस कोणताही.
थोड्या वेळानंतर सभापती व गटविकास अधिकारी दोघेही आपापल्या दालनात आले व गटविकास अधिकारी भारत धिवरे यांनी कोरम अभावी सभा तहकूब करावी लागली असल्याचे सांगितले. यावर 9 सदस्यांच्या स्वाक्षरा प्रेसिडिंगवर असताना कोरम कसा पूर्ण होत नाही असा प्रश्न उपस्थित करताच सभेचे सचिव गटविकास अधिकारी निरुत्तर झाले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.